हाय सर्वांना, गुड नाईट, शुभ संध्याकाळ. आत्ता वाजलेत साडे दहा वाजल्यात. दिवसभर मिरच्या तोडून कटाळा आलाय, दमून गेले आणि ह्यांची वाट बघत बसले. झोपून लोळून लोळून कटाळा आला, म्हणलं झोपी जावं आता, आल्या परत जेवायला वाढावं लागेल. वाट बघून बघून पार मला पार माझी मान दुखायची बारी अशी करू करून, तरी अजून तपास नाही. फोन केला तरी फोन उचलेनात आणि फोन केला तरी आमकं चाललंय माझं, तमकं चाललंय माझं, ट्रॅक्टरचं हे चाललंय, ते चाललंय. वैताग आलाय फार, मला झोप लागली, फार मला डोळ लागायला लागले ते. आता पुन्हा झोपी गेलं का पुन्हा येऊन म्हणत्याने मला जेवायला दे, पुन्हा उठावं लागेल. लय डोक्याला ताप आहे, वैतागवाडी. लय दलिंद्रे माणसं इथं निव्वळ बिना आकली, त्यांना अक्कल नसल्यासारखीच करते ती. दिवसभर मिरच्या तोडून कटाळा आलाय मला, किती दिवस झालं काम नाही. कांदा काढायला गेले ते तेव्हापासून काम नाही. आता कधीच्या खूप दिवसातनं कामाला गेली ते मरणाचा कटाळा आलाय आणि ह्यांची चाललंय हिंडायचं ह्यांचं. करमाळा कुठं हिंड कुठं दुनिया करत काही. यायचं निवांत दहा अकरा वाजता घरी. ह्यांना काय बिनकाम, ह्यांना तीच काम आहे त्यांना दिवसभर हिंडायची. उद्या मला अजून कामाला जायचंय, कवर बसायचं, अक्कल बंद झा व्हायचे काम झाले माझे आता. हे एक दिवस तरी ह्यांना जेवण ठेवायला नाही पाहिजे, उपाशी झोपायला पाहिजे, तेव्हा असली माणसं जाग्यावर येतात. आता कधी काय आहे ना, झोपून घेते आता. आता जेव्हा येत्या तेव्हा येत्या. चला, गुड नाईट, बाय बाय. म्हणलंच होतं ना की येऊन मला म्हणते जेवायला ते, म्हणून तसंच झालं. दहा वाजता मागाशी
जेवाय दे म्हणलं कळतं का तुला? तेव्हा हिडिओच काढाय का?
मी दिवसभर मिरच्या तोडून दिवसभर मिरच्या तोडून आले मी आणि थोड्या वेळ झोपले या आणि यांना फोन करून करून कटाळा आला, एक सुद्धा फोन उचलत नाही.
हिरभर चाललंय हिडिओ. दिवसभर मिरच्या. आज कामाला गेली का मिरच्या तोडाय गेली?
तुम्हाला काय प्रॉब्लेम होता का फोन उचलायला?
एकच काम नसतं मला माझ्या मागे.
किती वाजल्यात बघा.
काय कळतं का?
लय राग येतात, उगाच उगाच राग येतो बिनकामाचा.
लय राग आहे.
म्हणजे आम्हीच कामं करायचं आणि तुम्हाला नाटकं करायचं तिकडं. जेवाय नाही काय नाही, खाणार तिकडंच बस.
खा नाही म्हणजे?
बाजूला बाजूला तिकडं.
खा म्हणजे?
नाही, मी जेवायलाच नसते तिकडं बसा.
जेवायचं जेवायची मला.
नाही देत जेवायला. तुमचंच आम्ही दिवसभर काम करून तुमचं तिकडं करमायला इळ्याच्या माळा जाऊन बसताना तुमचंच घ्यायचं वय ऐकून आम्ही.
चमचा
काय बी करा आता, सगळं दाखव, शिव्या द्या, काय बी करा.
हे बघ.
हा, आणून तेवढंच येतं तुम्हाला बायांवर दादागिरी करायला, दुसरं काय नाही येत. होतं बी नाही तुम्हाला कधी काय दुसरं, तुम्हाला तेवढंच येतं फक्त. ते जेवाय नाही देणार ना काय नाही, काय करायचं ते करा तिकडं.
जेवायला मला बाकी नको सांगणार होतो.
तुम्हाला घेऊन काय खायला काय झालं?
मग काय बाईक हे बघ फोन तर
फोन केलता मग मगाच फोन केलता ना, तेव्हा फोन उचलायला काय असा असा हात होतात काय तुमचं? गोळा बिळा उठतो काय असा हातातला का मोडतात तुमचा हातपाय फोन उचलायला?
पुन्हा भाकरी यायच्या होत्या मला.
फोन का उचलीत नाही? कशाचा तुम्हाला त्रास होत होता फोन उचलायला?
माझ्या मला काम असतात, म्हणजे घरी नसतो बसत,
काम असत्यात काय काम असत्यात तिथं बसून पोरांना त्या इकडं ट्रॅक्टर लावून काम असतात आणि दोन्ही असतं.
घरी बसत नाही मी.
रोजच असतं होय ते. रोजच चहा पिऊन आठ वाजता जात्या ती आणि आठ वाजता जाऊन बरोबर अकरा साडे दहा वाजता येते. ते ह्यांचाच रुबाब ऐकून घ्यायचा आल्यावर अजून शहाणपणा ह्यांचा. भाजीला नाही आणायचं काय नाही काय नाही, उठलं का बोंबलत फिरायचं तिकडं.
म्हणजे काय आहे भाजीला? ढोबळी तर पडली मारण्याची,
हा डोबळी खा की मग, डोबळी पडली तर खाकाचीच, ह्याला काही लागतच नाही दुसरं अजिबात.
कशीच खाऊन तुला कराय काय?
फक्त डोबळी फक्त झालं का खायला खायला लागत तेवढं.
मिरची बी आहे तिथं.
मग खा मिरच्या हाणायला तेवढं हातपाय पटकीने उचलतात तुमचं. परपट असं थरथर थरथर होत नाही तर त्या टायमाला पटकीने उचलतात.
तुम्हाला काय करायचं जीव येतो तुमच्या.
म्हणून ना हात झाडून घेता हो. तुम्हाला दुसरं तर काही होत नाही, फक्त हाणल्याशिवाय दुसरं काही येतच नाही तुम्हाला.
आठ वाजता तर झोपत चालत्यात.
तुमच्या वाणी बसत फिरत नाही आम्ही कर्मा कर्जतला. कामं करायला लागतात आम्ही दमतो म्हणून आम्ही झोपतो लवकर. तुम्हाला ती सवय लागली या कायमचीच, नऊ दहा आणि अकरा वाजूस्तोवर तिकडं फिरायला, त्याच्यामुळे तुम्हाला झोपा लागत नाही.
आवाज बंद कर, ते बंद कर.
नाही बंद नाही करत, काय करायचं ते करा.
हजार वेळा सांगायचं दिसलंच ते.
तुम्हाला वाटते प्रत्येक बाय वेळेस गप बसते म्हणून नाटकं करीत असली. खा नाही तर नका खाऊ तिकडं. प्रत्येक वेळेस तुमचं तसंच आहे. झोपीतनं उठून कधी बी यायचं निम्या रातनं, झोपीतनं उठून तुम्हाला जेवायला द्यायचं आणि खायला आणि प्यायला द्यायचं.
एवढं नाही, बारा वाजल्यात, साडे दहा वाजल्यात फक्त.
फक्त साडे दहा वाजल्यात का?
मग
साडे दहा वाजल्यात फक्त. जरा मनाची नाही जनाची लाज धरत जरा. साडे दहा वाजल्यात फक्त. तुम्हाला काय वाटायचं मी रात रातभर फिरणारे माणसं?
मोबाईल का चालू केला?
सांगायचं सगळ्यांना तुम्ही किती वाजता येतात काय करतात.
किती वाजता आले म्हणून कोण माझं काय
टाकू की मग मोबाईल ते की इकडं बघू दे की मोबाईल,
हे बघ, मोबाईल हात लावला की मोबाईल थोबडच रंगवीन. मोबाईलचा काय सामान
बघू दे ना किती वाजले बघू दे.
काय बघायचे माझ्या दहा मोबाईलकडे धाव.
तुम्हाला काय होतंय?
ते मोबाईल.
खा बाजूला, नाटकं नका करू तसलं. तुम्हाला दुसरं काही येत नाही बायांना हाणल्याशिवाय. तेवढंच फक्त हात झटकून असं हात ही करून तेवढंच घ्यायला येतं, दुसरं काही येत नाही तुम्हाला.
ते बंद कर.
नाही बंद करत. काय करायचं ते करा. बरं, काय करायचं आणि काय नाही ते मी सगळं दाखवणार आहे. शिव्या द्या, घाण घाण शिव्या द्या, काही पण करा, काही करा, मी गप नाही बसणार.
ते जेवायला देणार आहे का नाही बरं?
नाही नाही देत मी जेवायला.
एकदा सांगतो मग.
मी भाजी काय केली नाही, हिरव्या मिरचीचा ठेचा वाजलाय भाजीला पण काय नाही.
हे काय भाजी नाही मग काय?
ढोबळी मिरच्या त्याला शेंगदाणा नाही तर.
दुकानात काय पेटली होती काय इथली?
कोण जायचं होतं दुकानात? पाण्याला पैसे होते फिल्टर पाणी आणायला? तुम्हाला तर इथं पैसे ठेवायला तर फार गोळ उठतं तुम्हाला.
म्हणले नाही प- तिथे जा म्हणून.
तिथं जाऊ आपलं काय घर आहे काय तिथं जाऊ पैसे मागायला पाण्याला?
फोन करायचा ना मला.
तुम्ही आमदार बसला होता तो तिथं करमाळ्यात दिवसभर जाऊन त्या फोनवर सगळं करायला. पाणी नसलं तरी चालेल, पण दिवस दिवस तिथं जाऊन बसायचं तेवढं येतं तुम्हाला. समजलं?
माझं माझं सारखं काम आहेत का नाही काय? नुसतंच हे करा, हे करा आणि ते करा, हे करा, हे टाकवर मग तुझ्याकडे बघतो.
काही बी का मी हाय असंच टाकून देत असते मी. मी हाय असंच हाय असंच टाकून देत असते मी. मी हाय असं टाकून देणार आहे, काही बी करा तुम्ही.
नुसतं तोंड चालवायचं, नुसतं तोंड चालवायचं.
मी हा सगळं हाय असं आज प्रश्न टाकून देणार आहे.
हां.
हाय हाय तसंच टाकून देणार आहे, काही बी करा तिकडं. जेवायला दिलं तेव्हा जेवले आणि गेले बाहेर मोबाईल बघत बसायला. हो का इथं केस धरले, हो काही हो का ही सुद्धा निष्ठून आले हो का. आता सकाळच्या परिणामी आता काहीच म्हणणार नाही. सगळी माणसं जिकडं तिकडं झोपलेले तर जास्त कालवा केला, जास्त बोललं का ना सगळ्याकडं आवाज जाईन माणसांना, झोपीतनं जागा होत्या ना, म्हणून मी काय बोलत नाही. आता सकाळच्या पारीना सांगते बरोबर काय सांगायचं राहतच नाही. आता सकाळच्या पारीना उठून मग आपले कपडे घेऊन निघून जाते. लय वेळा झाले, लय झाला आता ह्यांचा, आता बास, आता नाही, आता नाही ऐकून घ्यायचं. लय वेळा सांगून सांगून, लय वेळा सगळ्यांनी सांगितलं समजून समजून, म्हणून मी काही गोष्टी सांगते शहाणी माणसं समजून म्हणून गप बसते. यांचं जास्तीत जास्त नाटकं वाढत चालले तर मार हानमार जास्तच वाढत चालले. मी आता पण गप बसले ना, आता आता तरी हाताने ह्यांनी हानते ती, पुन्हा पुन्हा तर लाकडाने कशाने पण हानते नाही. त्याच्यामुळं ना आता मी ऐकून घेणार नाही. आता मी काय असेल ते उद्या सकाळी. आता चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.